आज आपण पाहणार आहोत महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी सुंदर असा निबंध. महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले हे महाराष्ट्रातील आणि भारतातील एक थोर समाजसुधारक, शिक्षकतज्ञ आणि लेखक होते. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी पुणे येथे झाला. ते माळी समाजात जन्मले होते, जो त्या काळात शोषित आणि उपेक्षित समजला जात होता. त्या काळातील समाजात स्त्रियांना आणि शूद्रांना शिक्षणाची संधी नव्हती. महात्मा फुलेंनी ही सामाजिक विषमता पाहून तिच्या विरुद्ध आवाज उठवला.
त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात कन्या शाळा सुरू करून भारतातील पहिली मुलींची शाळा स्थापन केली. त्यांच्या या कार्यात त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले यांचा यांचा मोलाचा सहभाग होता. ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. या समाजाचा उद्देश जातीव्यवस्थेच्या विरोधात लढा देणे आणि सर्वांना समान अधिकार मिळवून देणे हा होता. त्यांनी गुलामगिरी हे पुस्तक लिहून शोषणावर प्रहार केला. त्यांचा त्यांचा दृष्टिकोन वैज्ञानिक आणि सुधारक होता. महात्मा फुले हे सत्य, समता आणि न्यायाचे प्रतीक होते.
त्यांनी आपल्या विचारांद्वारे आणि कृतीद्वारे एक नवा सामाजिक प्रवाह निर्माण केला. त्यांचे कार्य आजही समाजासाठी प्रेरणादायक आहे. अशा या थोर महापुरुषाचे कार्य लक्षात घेता त्यांना महात्मा हा किताब देण्यात आला. महात्मा फुले यांचे जीवनकार्य हे आजही सामाजिक समतेसाठी लढणाऱ्यांसाठी एक दीपस्तंभ आहे.